श्री स्वामी समर्थ मंडळी, गौरी आव्हान दहा सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळपासून सुरू होऊन रात्री आठ वाजून चार मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही गौरीचं आव्हान करू शकता. आव्हान कसे करावे? गौरीचे मुकोटे स्वच्छ पुसून घ्यावे व एका तामणामध्ये गहू भरून त्याच्यामध्ये मुकोटे आपल्याला ठेवायचे आहेत. तिच्यासमोर तिचे मुले देखील ठेवावे. गणपती बाप्पांची एक छोटीशी देवघरातील मूर्ती देखील ठेवायची आहे. एक तुपाचा दीप लावून घ्यावा व तो देखील ठेवावा. पानाचा विडा, ओट्या देखील, पिसाच्या ओट्या देखील आपल्याला गौरीच्या समोर ठेवायच्या आहेत. डोक्यावर पीस अंथरून घ्या गौरींच्या व गौरीचं पूजन करा. ही तयारी झाल्याच्या नंतर तुळशी समोर रांगोळी काढून तिथून पावले काढत आपल्याला घरामध्ये यायचं आहे. देवघरापर्यंत आपल्याला पावले काढायचे आहेत. हळद कुंकवाचं पाणी आधीच करून ठेवा व नंतर घरातील सुवासिन स्त्रीने ते गौरायाचं तामण घेऊन तुळशीपाशी जाऊन तुळशी समोर एक तुपाचा दीप लावून तुळशीचं पूजन आपल्याला करायचं आहे. नंतर गौरीचं पूजन तिथे करून गौराय हातात घेऊन नंतर गौरी घरात आगमन करण्यासाठी घ्यायची आहे. समोर एका स्त्रीने हळद कुंकवाच्या पाण्याचे हाताचे ठस्से मारायचे आहेत व तामण व चमचा देखील आपल्याला वाजवायचा आहे व गौरीचं वाजत गाजत घरामध्ये आगमन आपल्याला करायचं आहे. उंबरट्यावर एक मापटं भरून ठेवा आणि ते मापटं देखील आपल्याला गौरीच्या तामणाने ओलांडून घरामध्ये गौरीचा प्रवेश करायचा आहे. प्रवेश केल्यानंतर देवघरामध्ये डायरेक्ट आपल्याला गौरीचं ताट ठेवायचं आहे. तिथे पूजन करा. पाच सुवासिनी बोलून त्यांच्या हाताने हळद कुंकू गौरायांना अर्पण करा व नंतर सध्या तूप साखर आणि दूध साखर याचा नैवेद्य दाखवा. दोन्हीतून एकाचा नैवेद्य दाखवा व नंतर रात्री गौराया उभा केल्याच्या नंतर भाकरी व हिरव्या कोणत्याही भाजीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गौरीचं घरामध्ये आगमन करताना काय म्हणावं तर गौरी आली सोन्या चांदीच्या पावलाने आली, सुख समृद्धी धन धान्य घेऊन आली, गौरी आली सोन्या चांदीच्या पावलाने आली, असं म्हणत म्हणत गौरीचं आगमन आपल्याला घरामध्ये करायचं आहे. आता सगळीकडे पद्धत वेगळी वेगळी असते. जिल्हा बदलला की पद सणवार उत्सव साजरे करण्याची पद्धत देखील बदलल्या जाते. माझ्या माहेरी व सासरी ह्याच पद्धतीने गौरायाचं आगमन करतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.